ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर बघा, आज मी काही उपाय आणि टोटके मी थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की असे काहीतरी उपाय आहेत की जे श्रद्धेनिशी केले तर खरंच मला स्वतःला अनुभव आला आहे, त्यामुळं सगळ्यांना येणार हा मला पूर्ण विश्वास आहे. पण तुम्हाला खरं सांगते की आपल्या आईंच्या मार्गात आईंनी असं कुठंही लिहिलेलं नाही किंवा आईंनी कधीही हे सांगितलेलं नाही आहे. फक्त आपण सामान्य माणसं आहे, त्यामुळं काहीतरी ज्या वेळेला आपल्याला काहीतरी कशाचा तरी त्रास वाटतोय किंवा काहीतरी प्रॉब्लेम आयुष्यात येतात, त्यावेळेला आपण त्याच मार्गातून काहीतरी आपण वेगळ्या थ्रू हे असं केलं तर हां आईंचंच आहे हे, तर हे असं करूया का, असं म्हणून ज्याला आपण एखादा उपाय करतोय आणि त्यावेळेला त्यातनं काहीतरी अनुभव येतोय, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं अरे आईंनीच आपल्याला हे सुचवलं आणि खरंच आहे हे आईच सुचवत असतात आणि आपण ते करतोय, आपल्याला अनुभव आला तर मला वाटतंय बऱ्याच जणांना हे अनुभव आला, असे अनुभव आले तर ते शेअर करावेत इतरांशी आणि त्यांना पण सांगावं की अशा पद्धतीने केलं होतं, तुम्ही पण करा, तर कुणाला कुणाचंही त्यातनं चांगलं होऊ शकतं, म्हणून ह्या गोष्टी करायच्या. तर पहिली गोष्ट म्हणजे आईंनी सांगितलेला कुठलाही नियम मोडायचा नाही. मोडीत काढायला गेलं तर आपलं कुठलंही काम फल म्हणजे आपण म्हणतो ना फलद्रूप होणं किंवा पूर्ण होणं हे होणार नाही. आईंनी पहिली गोष्ट सांगितला ती म्हणजे ते त्या गोष्टी तर फॉलो केल्याच पाहिजेत. म्हणजे आईंनी सांगितलंय की नेमानं भजन करायचं आणि वेळेत करायचं, रोजच्या रोज झालं पाहिजे आणि वेळेतच झालं पाहिजे. म्हणजे 7ला प्रातस्मरण, मी प्रातस्मरणाचा नेम करते आणि मी 7ला जमलं नाही, आज मी 7:30ला प्रातस्मरण सुरू केले. ह्या गोष्टी आईंच्या मार्गात चालत नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे नेमानंच झालं पाहिजे, नियमित झालं पाहिजे. मंदिरात जर 7 ते 8:30 प्रातस्मरण होत असलं तर तुम्ही 7 ते 8:30 घरी पण करा. जर होत नसेल तर तो नियम करू नका, पण होत असेल तर 7 ते 8:30 घरी करा. का तर आईनी नियमाला आणि नियमांना खूप महत्त्व दिले, वेळेला खूप महत्त्व दिले आईनी. त्यामुळं मी तर स्वतः हे फॉलो करते की जे पण काय आईंच्या मंदिरात ज्या पण वेळेला चालू असेल त्यावेळेला मी घरी करते. मंदिरात जर जायला जमत नसेल तर, आणि मंदिरात जर गेलं तर खूपच भारी. पण जर तुम्हाला प्रातस्मरण जर करायचं असेल तर तुम्ही 7 ते 8:30च करा. जर सायंस्मरण करायचं असेल तर 4 ते 5:30 किंवा 5:30 ते 7 करा. आणि जर नित्योपासना करायची असेल तर 7 ते 8 करा किंवा 9 ते 10 करा. आईंचे हे ह्या वेळेत मंदिरात चालू असतात, त्यामुळे हे नियमानं करा तुम्ही. आणि 12 नंतर 3 वाजेपर्यंत कुठलीही सेवा करू नका. बरं, तुम्हाला बालोपासना वगैरे करायची असेल तर ती तुम्ही कधीही करा. रविवारचं करायचं असेल तर सकाळी 8 ते 9 करा. हे नियम तुम्ही खरंच फॉलो करा. आणि पहिली गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट <laughs> म्हणजे आपण कुठलीही उपासना जी धरलेली आहे, कुठलीही 1.5 तासाची उपासना असू दे, त्या उपासनेला खंड पडू देऊ नका. ती उपासना नेमानं करा. ह्या गोष्टी केल्या तरच हे उपाय लागू होतील, हे मी तुम्हाला खरं सांगते. ह्या मी सांगितलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे मी नाही, आईंनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण फॉलो केल्या, म्हणजे कुठलीही 1.5 तासाची एक उपासना रोजच्या रोज करणे आणि ती ज्या वेळेत ठरल्या त्या वेळेतच करणे. का तर आईंनी पण एका पुस्तकात सांगितलेलं आहे बघा की देव आपली वाट बघत असतोय. आपण कसं एखाद्यानं वेळ दिली तर हां या वेळेत हे नाही येणार आहे, तर मग आपण त्यांची वाट बघत असतोय. आणि आपण जर उपासनेला सुरुवात केली तर तुम्ही ह्या वेळेत करताय ना, तर देव तुमची त्या वेळेत वाट बघत असतोय. आणि मग एखाद्या दिवशी तो कृपा करायला त्या वेळेत यायचं आणि आपणच हजर नसायचं. असे प्रकार घडू नयेत म्हणून आईंनी नेमाला आणि वेळेला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर नेमानं आणि वेळेत झालं पाहिजे, ही पहिली गोष्ट फॉलो करा. आणि रोजची उपासना जी आहे ती रोजच्या रोज झाली पाहिजे. त्याच्यानंतर मग हे जे आपण उपाय किंवा बरेच वेळेला आपण म्हणजे हे आईंनी कुठंही सांगितलेलं नाही आहे, मी परत एकदा सांगते, हे आईंनी कुठंही सांगितलेलं नाही आहे, पण आपण एक सामान्य माणसं आहोत, संसारिक माणसं आहोत, तर आपण का नाही काय करतोय की थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम यायला लागला तर हे आईंच्याच गोष्टी आहेत ना, तर मग ह्या आपण हे असं करूया का, म्हणजे काय फरक पडतोय बघूया. आणि जर आपल्याला खरंच छान अनुभव आले तर मग आपल्याला वाटते हां आईंनी सुचवून दिलं आपल्याला आणि आपण हे केलं. आणि खरंच ह्या गोष्टी आहेत की त्यांनीच आपल्याला सुचवून देतात, आई सुचवून देतात आणि ह्या गोष्टी घडतात. मी असंच काहीतरी करते आणि मला वाटतंय असं काहीतरी केल्यावर आपल्याला काहीतरी अनुभव आले चांगले, तर तुम्हाला खरं सांगते ते अनुभव दुसऱ्यांना शेअर केले पाहिजेत आणि त्यांनाही काहीतरी फायदा झाला तर कुठंतरी आपण म्हणतोय ना, नखभर नख नाही, अर्ध नख तुटलेलं असते ना, तेवढं जरी पुण्य लागलं तरी खूप झालं आपल्यासाठी. तर असेच काही काही उपाय. तर मी काय करते म्हणजे काही काही वेळेला असं वाटायला लागते की बाबा काहीतरी निगेटिव्हिटी किंवा काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे किंवा असतंय काही काही आपल्याला असं वाटतंय की काहीतरी वाईट गोष्टी यायला लागलेल्या आहेत घरामध्ये, तर त्यावेळेला आईंच्या मंदिरातलं तीर्थ म्हणजे बेळगावच्या इथल्या कुठल्या मी कधीही वापरलेलं नाही आहे किंवा इथलं आई जिथं आहेत, आईंचं मंदिर जिथं आहे तिथलं पाणी म्हणजे तीर्थच आहे, तिथलं ते तसं मी म्हणत नाही, पण मी जे आणलेलं होतं किंवा मी जे यूज केलेलं आहे ते आईंच्या मंदिरातलं, बेळगावच्या मंदिरातलं. मी बेळगावला ज्या वेळेला गेलेले होते त्यावेळेला तीर्थ आणलेलं तेच यूज केलेलं होतं. तर तुम्हाला सांगते, ज्यावेळेला मला असं वाटायला लागते की काहीतरी वेगळं आहे किंवा काहीतरी वेगळी निगेटिव्हिटी किंवा काहीतरी आपल्याला कधीतरी त्रास होतो आहे, आपण संसारिक माणसं आहे, काहीतरी आपल्या पूर्वकर्मानुसार होतं आहे, असं ज्यावेळेला व्हायला सुरुवात होते ना, तर त्यावेळेला मी हे असं केलं तर मला फरक जाणवायला लागतो आहे, म्हणून हा अनुभव शेअर केला आहे. तर बघा, आईंचं जे बेळगावात मिळणारं तीर्थ आहे ते मी आणून ठेवलेलं आहे घरी. तर मी काय करते, आपल्या दरवाजामध्ये झाडं वगैरे लावलेली असतात, तर आपण जे पण उपासना ज्या वेळेला करतोय किंवा मंदिरात आपण उपासनेला जात असेल तिथला जर अंगार आणला तर खूप चांगलं, खूप चांगलं. जर नसेल तर आपण ज्या वेळेला सेवा करतोय किंवा उपासना करतोय घरामध्ये, जे 1.5 तासाची असू दे, काय जे उपासना करतोय त्याला अगरबत्ती लावतोय, तो अंगारा घ्यायचा आणि आईंचं तीर्थ घ्यायचं आणि ते आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर ज्या कुंड्या असतात त्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं घालायचं. म्हणजे काय होतंय, खूप जास्त अंगारा घेऊन सगळीकडे उडायसारखं नाही करायचं, पण थोडं थोडं मी घालते. काहीच पण आपल्या जर वाईट हे असेल, निगेटिव्हिटी असेल, काय असेल, काही असू दे, तर ते आपल्या मनाचं समाधान, म्हणजे आई त्यातून हे मी करते, म्हणजे हे एक अंधश्रद्धा आहे वगैरे असं कुणीही हे करू नका. जर वाटलं तर बघा, नाहीतर वाटलं तर करा, नाहीतर करू नका, पण मी हे करते तर त्यामुळं मला स्वतःला मानसिक समाधान मिळतंय. काही काही वेळेला मानसिक समाधानामुळं सुद्धा आपल्याला, म्हणजे आपण आपल्या मेंटॅलिटी अशी झालेली असते की काहीतरी निगेटिव्हिटी आहे असं आपल्याला वाटतंय, आणि त्यावेळेला आपण असं केलं की आपल्याला बरं वाटायला लागतं. मग बरं वाटायला लागतं ना, हे आपल्या आईंचंच आहे ना, तीर्थ आपल्या आईंचं आहे ना, अंगारा जो आपण वापरतोय तो आपल्या आईंचाच वापरतोय का नाही, मग त्यात काय आता आपण जे कपाळाला लावतोय ते आपल्या बाहेर दरवाजाच्या बाहेर ज्या कुंड्या असतात त्या कुंड्यांमध्ये घालायचं. मला खरं स्वतःला खूप अनुभव आहे की यातनं खूप भारी वाटायला सुरुवात होता, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी, एक मस्त वातावरण क्रिएट होणं, ह्या गोष्टी मला स्वतःला अनुभवायला आलेल्या आहेत, म्हणून मी या शेअर करायला लागले. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला खरं सांगते, एखादा माणूस आजारी असेल ते मी हे स्वतः माझं मी अनुभव शेअर केलेला आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यावेळेला मी खरंच हे म्हणजे जो आपण उपाय म्हणू त्याला, तर हा उपाय मी केलेला होता आणि हे आई सुचवतात असं माझं मत आहे. आणि आपल्या आईंच्या ह्याच्यात असलं काही नाही आहे खरं तर, पण हे आई त्यावेळेला असं कर म्हणून सुचवतात आणि मी केलं असं मला वाटतंय, आणि तुम्ही हे करावं असं मला खरंच वाटतंय. जर कुणी आजारी असेल आपल्या घरामध्ये तर बघा, जे हाच उपाय मी ते हे आणखी एकदा सांगते, का तर लोकांचे गैरसमज व्हायला नकोत आणि कुणी काहीतरी वेगळे अर्थ काढून बोलायला नको, म्हणून मी हे सांगायला लागले. का तर ज्या वेळेला माझ्या मिस्टरांच्या हाताचं हे झालेलं, मी तो अनुभव शेअर केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही जाऊन बघू शकताय. त्यावेळेला मी हे केलेलं होतं आणि मला प्रचंड तुम्हाला सांगायला आनंद, त्यावेळेला मी इतकी टेन्शनमध्ये होते आणि त्यावेळी तिसऱ्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला इतका मोठा फरक जाणवायला लागला. म्हणजे मी म्हटलं की एवढी मोठी ताकद असताना आपल्या पाठीमागं आपण का इतकं टेन्शन घेतोय आणि आपण का इतका विचार करतोय. इतकं मला स्वतःलाच असं गिल्ट फील व्हायला लागलं की का आपण असं, म्हणजे किती आपण मूर्ख आहे, एवढी मोठी ताकद आहे आपल्या पाठीमागं आणि आपण विनाकारणच असं मूर्खासारखं विचार करतोय. तर तुम्हाला सांगते, कोणी पण आजारी असू दे घरामध्ये, आपल्या घरात तीर्थ असतंय ना आईंचं, बेळगावातनं तीर्थ आणा, <coughs> नसेल शक्य तर तुम्ही सरळ आपल्या हरिमंदिरमध्ये जे पण आपण आसपास जे आहेत आईंचे मंदिर, परमार्थ निकेतन, तिथलं जरी तीर्थ आणून त्याच्यामध्ये अंगारा वगैरे घाला आणि त्या माणसाच्या कपाळाला लावा किंवा जे पण भाग काहीतरी असेल आजारपणाचा तर त्या भागाला लावा. मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देते, तुम्ही तो व्हिडिओ पण बघा. खरंच म्हणजे इतका मोठा मला अनुभव आलेला आणि मी हाच उपाय मला स्वतःला, माझं पहिला ज्यावेळेला मी पहिला अनुभव शेअर केलेला होता त्यातसुद्धा मी सांगितलेला आहे, मी स्वतःसाठी सुद्धा हा उपाय केलेला होता. तर तुम्हाला सांगते, म्हणजे मी तीर्थ नव्हतं वापरलेलं माझ्या वेळेला, पण माझ्या मिस्टरांच्या वेळेला मी तसंच केलेलं होतं. तीर्थ आणि अंगारा मिक्स करायचा आणि जे पण आजारी पेशंट वगैरे असेल तर त्यांच्या जे पण भाग दुखत असेल वगैरे तिथं हे करा, नाहीतर शक्य नसेल तर तुम्ही कपाळाला वगैरे त्यांच्या हे करा, रोज लावा आणि म्हणजे थोडंसं जास्त लावा, हे करा. का तर तीर्थ बऱ्याच दिवस जर आणून ठेवलेलं असेल तर ते आपल्याला पिता वगैरे येत नाही, तर त्यामुळं काय करा, हे असे उपाय करा आणि खरंच खूप अनुभव येतोय म्हणजे येतोयच. मी पूर्ण गॅरंटीनं सांगणार आणि सांगते, का तर मला माहिती आहे की का तर आपण उपासना केलेली असत्या आणि आईंचं तीर्थ म्हणजे तर त्याच्यात किती ताकद, बेळगावात जे आईंचं तीर्थ आहे त्याच्यात खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी ताकद आहे. मला पूर्ण खात्री आहे त्याचा म्हणजे इतका मोठा आपल्यावर हे होतं आहे. आणि पॉझिटिव्हिटी वगैरे ह्या गोष्टी जर हे करायची असेल किंवा काहीतरी वाईट शक्ती बाहेर काढायची असेल, हे तर खूप साधी गोष्ट झाली मग. म्हणून तुम्हाला सांगते, आईंच्या अंगाऱ्याचा आणि तीर्थाचा हा खूप मोठा उपाय आहे.
तर करून बघा. जर तुम्हाला जर असा अनुभव आला तर खरंच म्हणजे कमेंटमध्ये वगैरे सांगा, तुमचे अनुभव शेअर करा आणि आईंच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि एखाद्या गरजूला प्लीज शेअर करा. धन्यवाद. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.